नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले AG Naukari या यूट्यूब चॅनेलवर. आज आपण समाज कल्याणमार्फत एक प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे क्लास थ्री वर्ग तीन संवर्गातील परीक्षा संदर्भात, तर ते आज आपण पाहणार आहोत. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांनी एक प्रसिद्ध पत्रक काढलेलं आहे, त्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर बघा, समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे आस्थापनेवरील वर्ग क्रमांक तीन संवर्गातील वरिष्ठ समाज वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक, गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण तसेच समाज कल्याण निरीक्षक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, लघुटंकलेखक संवर्गातील तक्त्यात नमूद केलेले रिक्त पदे सरळ सेवेने भरण्यास सदर पदाकरता आवश्यक असलेली अर्हता पात्रता धारण करत असलेल्या उमेदवार असलेल्या पात्र इच्छुक उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात आले होते. ज्या उमेदवारांनी समाज कल्याण फॉर्म भरलेला आहे त्यांच्यासाठी ही महत्त्वाची सूचना आहे मित्रांनो. ऑनलाईन परीक्षा कम्प्युटर बेस्ड वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची असून परीक्षेचे नियोजन म्हणजे हे परीक्षेचे वेळापत्रक आहे मित्रांनो, समाज कल्याणमध्ये ज्यांनी ज्यांनी अर्ज भरलेला आहे त्यांच्यासाठी. तर बघा, चार मार्च दोन हजार पंचवीस ते एकोणीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी या कालावधी विविध सत्रामध्ये परीक्षेचे नियोजन करण्यात आलेले आहे. तर ऑनलाईन परीक्षेची संवर्गनिहाय व सविस्तर वेळापत्रक खालीलप्रमाणे दिलेले आहे. तर बघा, एक्झाम डेट आहे चार मार्च दोन हजार पंचवीस आणि डे वन. तर या डे वनमध्ये तीन शिफ्ट असणार आहेत. या तारखेला गृहपाल अधीक्षक महिला या संवर्गातील पदाची परीक्षा होणार आहे. तसेच डे टू डे टूलाही तीन शिफ्ट असणार आहे. गृहपाल अधीक्षक महिला, गृहपाल अधीक्षक महिला यासाठी पाच मार्च रोजी एक्झाम होणार आहे. तसेच बघा, डे तीनलाही गृहपाल अधीक्षक महिला यांची सहा तारखेला पण एक्झाम होणार आहे. तसेच बघा, डे फोरमध्ये गृहपाल अधीक्षक महिला सात मार्चला व वरिष्ठ समाज कल्याण निरीक्षक यांची दोन शिफ्टमध्ये आणि पहिल्या शिफ्टमध्ये गृहपाल अधीक्षक महिला यांची एक्झाम होणार आहे. आता बघा, पाचव्या दिवसात काय होणार आहे, दहा तारखेला आठ व नऊला एक्झाम नसणार आहे. तर गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण, गृहपाल अधीक्षक सर्वसाधारण यांची एक्झाम असणार आहे डे पाचला. आता सहाव्या दिवशी गृहपाल अधीक्षकचीच एक्झाम असणार आहे अकरा मार्च रोजी. सातव्या दिवशी बघा, बारा मार्चला दोन प्रकारचे एक्झाम असणार आहेत, समाज कल्याण निरीक्षक तसेच उच्च श्रेणी लघुलेखक, समाज कल्याण निरीक्षक व लघुटंकलेखक, समाज कल्याण निरीक्षक व निम्न श्रेणी लघुलेखक अशी हे सातव्या दिवशी एक्झाम असणार आहे. आठव्या दिवशी बघा, समाज कल्याण निरीक्षक सतरा तारखेला ती तिन्ही शिफ्टमध्ये असणार आहे. परत नवव्या दिवशी तीन शिफ्टमध्ये समाज कल्याण निरीक्षक अठरा तारखेला एक्झाम असणार आहे आणि दहाव्या दिवशी समाज कल्याण निरीक्षक एकोणीस तारखेला एक्झाम असणार आहे. अशा पद्धतीने एक्झाम असणार आहेत मित्रांनो. त्यासाठी पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून प्रवेशपत्र ऑनलाईन पद्धतीने हॉल तिकीट आपल्याला या समाज कल्याणच्या वेबसाईटवर उपलब्ध होणार आहे. तर ते आपण वेबसाईटला जाऊन पंचवीस तारखेनंतर लॉग इनमध्ये उपलब्ध होईल. तर बघा, पुढे आहे संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येणार असून सदर प्रवेशपत्रामध्ये परीक्षेची वेळ, परीक्षेची तारीख तसेच परीक्षा केंद्राची इतर सूचना दिलेल्या असणार आहेत. तर आपण ते प्रवेशपत्र अगोदरच डाउनलोड करून संपूर्ण त्यावर दिलेल्या सूचना काळजीपूर्वक वाचायचे आहेत. तसेच मित्रांनो, दिव्यांग उमेदवारासाठी लेखनिक व अनुग्राह कालावधीबाबत सविस्तर मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या असणार आहेत. त्याच वेबसाईटवर संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. मार्गदर्शक सूचना आवश्यक त्या सर्व मूळ कागदपत्रासह दिव्यांगांनी परीक्षा केंद्रावर उभे राहावे, उपस्थित राहावे. तसेच मित्रांनो, इतरही काही सूचना दिलेल्या आहेत बघा. ऑनलाईनची अर्ज अर्जाची संख्या, परीक्षा केंद्राची क्षमता व संबंधित उमेदवार परीक्षा केंद्राकरता सादर केलेले विकल्प विचारात घेऊन परीक्षा केंद्र निश्चित करण्यात आलेले आहे. त्यामुळे परीक्षेचा वेळ किंवा दिनांक, परीक्षा केंद्र त्याबद्दल बदलासंदर्भात कोणतेही निवेदन विचारात घेतले जा घेण्यात येणार नाही, असे सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी, ही एक सूचना दिलेली आहे. तसेच बघा, पाचवा मुद्दा आहे, ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्याकरता प्रश्नसंच चार गटामध्ये विभागण्यात आलेले असणार आहेत. त्यामध्ये बघा, प्रश्नपत्रिका असणार आहे ए बी सी डी. प्रत्येक विभागात पंचवीस प्रश्न असणार आहेत आणि प्रत्येक ह्याच्या विभागासाठी तीस मिनिटाची वेळ दिली जाईल. विभागासाठी दिलेला वेळ पूर्ण करेपर्यंत उमेदवाराला पुढील विभागात जाता येणार नाही, प्रतिबंध केला जाईल म्हणून अशी ही सूचना आहे. आणि तुम्हाला अधिक माहितीसाठी टेस्ट पहिल्यांदा जर देत असाल तर मॉक टेस्टची लिंक पण त्यांनी या वेबसाईटवर दिलेली आहे, आपण जाऊन पाहू शकता. तर बघा, आपण थोडक्यात परीक्षेचे स्वरूप पाहणार आहोत. तर बघा, परीक्षा असणार आहे मराठी, इंग्रजी, जनरल नॉलेज, करंट अफेअर्स, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, मॅथ्स, गणित व बुद्धिमत्ता. एकूण प्रश्न असणार आहेत, प्रश्नसंख्या असणार आहे शंभर. म्हणजे बघा, group A B C D असे प्रत्येक ग्रुप ह्याचे एक्झाममध्ये पंचवीस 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 असे वेगवेगळे प्रश्न असणार आहेत. तर त्या प्रत्येक ह्याच्यासाठी तीस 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 असे एकूण एकशे वीस मिनटं वेळ असणार आहे. तर अशी काही सूचना दिलेल्या आहेत बघा. उमेदवारांना प्रश्नसंच किंवा उत्तर तालिका या संदर्भात आक्षेप निवेदन सादर करावयाचे असल्यास त्याबद्दल ऑनलाईन पद्धतीने सादर करण्याबाबत सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. या संदर्भात वेळापत्रक प्रसिद्ध करण्यात येत आहे. प्रश्नसंच किंवा उत्तर तालिका या संदर्भात आक्षेप केवळ ऑनलाईन पद्धतीने स्वीकारले स्वीकारण्यात येणार आहेत. तर कोणत्याही पद्धतीने केलेले उमे पत्रव्यवहार, मेल, मॅसेज याच्यावर आक्षेप विचारात घेतला जाणार नाही, लक्षात ठेवा. तसेच मित्रांनो, परीक्षा कॉम्प्युटर बेस्ड असणार असल्यामुळे, परीक्षे पद्धतीने घेण्यात येणार असल्यामुळे प्रत्येक सत्राचे प्रश्नसंच स्वतंत्र असून एकात्मता जास्तीत जास्त सत्रात परीक्षा आयोजित करण्यात येणार आहे. तर विविध सत्रातील प्रश्नपत्रिकेचा स्वरूप, त्याची काठिण्य पातळी तपासण्यात येऊन सामान्यकरण समतुल्य करण्याबाबतचे नॉर्मलायझेशन सूत्र या प्रसिद्धी पत्रकासोबत जोडण्यात आलेले आहे. तर नॉर्मलायझेशन कशा पद्धतीनं करायचं याबाबतही या परिपत्रकाद्वारे सांगितलेलं आहे. तसेच सदर भरती प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने पार पाडण्यात ये येत असून उमेदवारांनी कोणत्याही प्रकारच्या अफवावर विश्वास ठेवू नये, ही एक सूचना दिलेली आहे. गैरमार्गाने नोकरी देण्याचे, परीक्षा पास करून देण्याचे किंवा तत्सम स्वरूपाचे आमिष दाखवले भूलथापांना बळी न पडता नजीकच्या पोलीस स्टेशनच्या तत्काळ संपर्क साधावा. भरती प्रक्रियेसंबंधित अधिकृत माहितीकरता समाज कल्याण, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या वेबसाईटवर संकेतस्थळावर वेळोवेळी भेट द्या व भरती प्रक्रिया अनुषंगाने ऑनलाईन अर्जात नमूद केलेल्या भ्रमणध्वनी, ईमेल I डीवर पाठ वेळोवेळी पाठवण्यात येणाऱ्या सूचनांच्या उमेदवारांनी पालन करावे. तसेच बघा, सदर भरती प्रक्रिया संबंधित हॉल तिकीट ऑनलाईन पद्धतीने उपलब्ध करून तांत्रिक अडचणीची असल्यास संबंधित संबंधित उमेदवाराला हा एक नंबर दिलेला आहे, ड हा एक नंबर दिलेला आहे बघा, double nine eight six eight three eight nine zero one या संख्येस या क्रमांकावर संपर्क करावा. संदर्भ सदर क्रमांक सोमवार ते शनिवार सकाळी नऊ ते सायंकाळी सहा या कालावधीपर्यंत सुरू असणार आहे. तर अशी ही सूचना आहे बघा. आणि पुढे एक नॉर्मलायझेशनचं हे सूत्र दिलेलं आहे, हे तर सूत्र आपल्याला माहितीच असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.